निर्भीड आवाज, सत्याचा संदेश. राज संदेश.
आज राज संदेश विशेषवर पहा. सर्पदंश झाल्यास प्रथमोपचार कसा कराल?
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण बघत आहेत राज संदेश. आज आपण Palghar जिल्ह्यामध्ये Palghar तालुक्या Palghar नगर परिषद हद्दीमध्ये wockhardt hospital मीरा रोड यांच्याकडून जनजागृती कार्यक्रम कर- करण्यात आलेला आहे. जनजागृती अर्थात सर्पदंश. सर्पदंश आपल्या ग्रामीण भागात साप चावल्याचे हे भरपूर असे केसेस आपल्या ग्रामीण भागात होत आहेत आणि त्याच्यावरती कशा प्रकारे उपचार केले पाहिजेत, कोणता साप हा विषारी असेल, कोणता साप हा विषारी नसेल, याच्यावरती आपण चर्चा करूया. अंकित गुप्ता जी नमस्कार, राज संदेश में अपना स्वागत है. अंकित गुप्ता जी, आप जैसे कि आप कई वर्षों से आप जो है सर, जो सांप जो काटता है, जो सर्पदंश हम लोग मराठी में जिसे कहते हैं, सांप जो काटता है, क्योंकि ग्रामीण भाषा है तो थोड़ी मुझे उसमें मराठी यूज करनी पड़ेगी. तो सांप जो काटता है उसके बारे में आप हमको एक जन जागृति का जो कार्यक्रम है जो आप Palghar में यहाँ पे करने आए हैं, तो उसके बारे में आप विस्तार में बताइए कि किस तरीके से आपने वो कार्यक्रम को आपने रखा हुआ है और आप क्या लोगों में अवेयरनेस देना चाहते हैं इस बारे में कि किस तरीके के सांप होते हैं, कौन सा सांप ये आपको जो होता है विषारी होता है, कौन सा सांप जो निर्विषारी, मतलब जिसको जहर नहीं होता जिसमें, जैसे कि हम आपको कहते हैं कि मराठी में हम थोड़ा थोड़ा बात करेंगे, तो आप बताइए इसमें.
ठीक. देखिए, एक हमारे पास पेशेंट अभी क्यों हमने क्यों किया ये, हमारा पेशेंट चौदह साल का था, उसको सांप ने काटा था. ओके, वाइपर सांप ने काटा था और वो बेहोश हो गया था. उसको यहाँ पे Palghar के पी एच सी में उसको एंटी स्नेक वेनम दिया गया था. उसकी हालत और गंभीर हो रही थी. फिर वो हमारे पास wockhardt hospital में आया. वहाँ उसको हमने स्टेबलाइज़ किया, बहुत ही ब्लीडिंग हो रहा था तो ब्लीडिंग को कंट्रोल किया और हमने विद टाइम हमको देखा कि उसको दिमाग में भी लकवा आया है. ओके, कभी बहुत ही रेयर कॉम्प्लिकेशन है, पर दिमाग में कभी-कभी वाइपर के अ, विष की वजह से लकवा हो सकता है, तो ये उस बच्चे को हुआ था. इसके लिए हमने ये अ, अवेयरनेस प्रोग्राम जो है हम यहाँ आप लोग के द्वारा थ्रू आपके मीडियम के थ्रू लोगों में अवेयरनेस फैलाने यहाँ पे आए हैं. बेसिकली देखा जाता है कि इंडिया में अराउंड जो आप डेटा देखेंगे तो around fifty thousand to sixty thousand, पचास से साठ हज़ार लोगों की मृत्यु हो जाती है सांप काटने से, जो कि टोटली प्रिवेंटेबल है. स्पेशली जो अभी जो गर्मी की सीज़न, जो बारिश के सीज़न है, उसमें सांप बाहर आते हैं अपने बिल से, ओके, और ठंडे अंडे जगह में बैठे रहते हैं और अ, बारिश में भी उनके बिल में पानी भर जाता है तो बाहर आते हैं, ओके. तो इस टाइम में जो स्नेक बाइट्स है बहुत ज़्यादा बढ़ जाते हैं. तो अगर किसी को स्नेक बाइट किया है, मैं एकदम कंसाइज एकदम अ, बोलूँगा कि क्या-क्या करना है आपको. किसी ने स्नेक बाइट किया तो you have to just एक बार आपको याद रखना, do it right, R I G H T. तो आर से है कि रीअश्योर करना है कि घबराओ मत, कुछ आपको घबराने की बात नहीं है, बहुत बार लोग घबरा के ही उधर उनका हालत ख़राब हो जाता है। ओके, घबराते हैं तो और शरीर में टॉक्सिन फैल जाता है, क्योंकि सौ में से जो है तीस परसेंट ही सांप का जो है वेनमस रहता है, उसके सांप में टॉक्सिन रहता है। ओके, जो बाकी के सत्तर में टॉक्सिन नहीं रहता है। ओके, और जो तीस में से टॉक्सिन है, कभी-कभी उसमें से फिफ्टी परसेंट ही, मतलब सौ में से देखेंगे तो पंद्रह के ही आपके बॉडी में जहर जाएगा, fifteen will be dry bite, मतलब वो सांप काटा रहेगा बट आपके बॉडी में जहर नहीं जाएगा। तो अगर आप सौ में से पूछेंगे तो सिर्फ फिफ्टीन में ही चांसेस है कि आपको टॉक्सिन होने का, जो सांप का टॉक्सिन आपके बॉडी में जाने का ये चांसेस है। तो सबसे पहले आपको बोलना है कि घबराना नहीं है, शांत रहना है आपको। Okay, this is right. बाद में इम इमोबिलाइज करना है पेशेंट को, बच्चे को, जो भी पार्ट पे काटा है सांप ने, एक छोटा सा लकड़ी का या स्प्लिंट लेना है, उसको क्रैप बैंडेज बांधना है। बहुत टाइट, ये सबसे इंपॉर्टेंट है, बहुत टाइट नहीं बांधना है। एक फिंगर जो है आपका पास होना चाहिए क्रैप बैंडेज के थ्रू में, तो उसमें आप देख लीजिएगा कैसे उसको बांधना है। That is the most important, बहुत ही ज़रूरी पार्ट है। फिर उसके बाद तुरंत उसको अस्पताल लेके जाना है, go to hospital. G H जो है, एन टी है कि आपको जो सिम्टम्स हो रहे हैं आपको डॉक्टर को बताना है।
तसंच आपण थोडंसं मराठीमध्येही जाणून घ्या. आपल्याकडे डॉक्टर तंडेकर करून हे wockhardt हॉस्पिटलमधून आलेले आहेत. अ, तंडेकर साहेब, आपलंही स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. अ, तंडेकर साहेब, जसं डॉक्टर अंकितने सांगितलं, थोडासा आपण ह्या गोष्टीवरती मराठीमध्ये आपण कळून द्यावे, कारण की ह्या ग्रामीण भाग आहे आणि ग्रामीण भागात आदिवासी समुदाय जास्त आहे आणि आदिवासी समुदाय हे जंगलात काम करणारा समुदाय आहे.
बिलकुल. अ, नमस्कार. अ, मी डॉक्टर अखिलेश तांडेकर. सर, सर्पदंश हा आजार अ, ग्रामीण विभागात फारच जास्त कॉमन आहे, कारण शहरांमध्ये तर काँक्रीटच्या बिल्डिंगी आणि सगळी साफसफाई आणि अ, झाडं-झुडपं थोडीशी कमी असतात. त्याच्यामुळे सर्पांचा आता त्यांना त्या सर्पांचे घरं तिथे फार कमी आहेत. तर सर्प त्याच्यामुळे ग्रामीण विभागातच दिसतात. ग्रामीण विभागात थोडं थंड असतं आणि जंगल असतात, झाडं-झुडपं असतात, तर अ, सापांना तिथे थंड वातावरण फार आवडतं. पण जेव्हा अ, ऊन अ, यायला लागते किंवा अ, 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 उन्हाळा जेव्हा सुरू होतो तेव्हा गरमी होते, त्याच्यामुळे ते सापं बाहेर निघायला लागतात किंवा पावसामध्ये ते सापं सापांच्या बिळामध्ये पाणी जातं, त्याच्यामुळे ते बाहेर निघायला लागतात. साप बाहेर निघालं की कधी-कधी ते आपल्याला चावतात, पण कधी-कधी ते चावलेलं न- एवढं छोटा चावणं असतं त्यांचं की ते आपल्याला कधी कळत नाही. पण छोट्याशा चावल्यामुळे पण तो पॉइझन फार जास्त असू शकतं. क्वांटिटी त्या पॉइझनची किती आहे, त्या विषाची क्वांटिटी किती आहे, हा सगळ्यात इम्पॉर्टंट फॅक्टर आहे. आणि ते पॉइझन म्हणजे किंवा विष आपल्याला असलाही आतमध्ये अ, चावल्यानंतर तरी त्याच्यासाठी आपण किती लवकर ट्रीटमेंट करतो ते फार महत्त्वाचं आहे. पुष्कळदा आपल्याला असं चावल्यावरही जाणीव होत नाही, पण कधी-कधी थोडी इचिंग व्हायला लागेल, कधी तिथे सुजन सूज व्हायला लागेल, कधी-कधी आपल्याला नॉशिया किंवा मळमळसारखं वाटेल, अ, आम्हाला थोडंसं व्हॉमिटिंगसारखं वाटायला लागेल किंवा थोडंसं बेचैन झाल्यासारखं वाटेल. कधी-कधी असं वाटेल की आमचा तोल अ, जातोय, कधी कधी वाटेल की आम्हाला डिझिनेस, असं चक्कर किंवा हेडॅक, डोकंदुखी वगैरे सारखे असे सिम्पटम दिसायला लागतील. तर हे असे सिम्पटम्स आपण निग्लेक्ट करायला नको पाहिजेत आणि लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जायला पाहिजे. जसं गोल्डन our फार महत्त्वाचा आहे. कोणत्याही आजारात हा जसं हार्ट अटॅक आलं तर आपण कसे एक एका तासाच्या आतमध्ये हॉस्पिटलमध्ये जायचा विचार करतो आणि पटकन अँजिओप्लास्टी करून त्याला निदान करतो. तसंच सर्पदंश पण झाला तर एका तासाच्या आतमध्ये पटकन झाले, तुम्ही ट्रीटमेंट सुरू केली तर लवकर तुमचे व्हायचे चान्सेस जास्त आहेत. आता हार्ट अटॅकचे पेशंट उशिरा जातो तर त्याची पण डेथ होते. तसंच सर्पदंश झालेले माणूस जर उशीर हॉस उशीर केलं त्यांनी हॉस्पिटलमध्ये जायचं तर त्याचे कॉम्प्लिकेशन्स व्हायला लागतात. कारण हा पॉयझनस किंवा विषारू विषारी जो साप आहे त्याचे दोन साईड इफेक्ट असतात, एक ब्रेनवरती आणि दुसरा हार्ट किंवा ब्लिडिंग होणं, असे कॉम्प्लिकेशन असतात. आता ज्यांना ब्रेनचे टॉक्सिक साप असतात त्यांना हेडॅक्स बरोबर हातापायाचं विकनेस, पॅरालिसिस, लकवा मारल्यासारखं व्हायला लागेल, हातापायाला काही शक्तीच राहणार नाही, त्याच्यामुळे ते हात पाय उचलू शकणार नाही. कधी कधी तो जर जास्त पसरला पॉयझन, वेळ झाली तर त्यांना श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतो, दम लागायला लागतं आणि त्यांना एक दोन तीन चार असं काउंट करायला सांगाल तरी तुम्ही ते काउंट करायला जमणार नाही. तर असं असे सिम्पटम्स दिसले तर समजायचं की ब्रेनची टॉक्सिसिटी झाली. पण कोणाला मळमळ होते, घा घाबरल्यासारखं वाटतंय, छातीमध्ये खूप धडधड होतंय, तर असं समजायचं की ते हार्टला टॉक्सिक असणारे रसल वायपर वगैरे सारखी किंवा सी स्नेक्स वगैरे सारखे जे वा साप असतात त्याच्यामुळे त्याला सर्पदंश झालेला असावा असा विचार करायचा. आता ते किंग कोबरा किंवा हा जो क्रेट वायपर, क्रेट जसे जे साप असतात ते ब्रेनला अफेक्ट करणारे साप असतात, त्याच्यामुळे तुम्हाला हातापायाचं विकनेस किंवा श्वास घ्यायला त्रास होणं असे प्रॉब्लेम्स येतील. पण जे कार्डिओटॉक्सिक असे वायपर सारखे वगैरे साप आहेत त्याच्यात तुमचं ब्लड प्रेशर कमी व्हायला लागतं, हृदयाची गती कमी जास्त व्हायला लागते, तुम्हाला ब्लिडिंग व्हायला लागते तोंडातनं, गम्समधनं, हातापायातनं, जिथे चावलेलं तिथनं, कधी कधी ब्रेनमध्ये ब्लिडिंग व्हायला लागते जर आपल्याला हॉस्पिटलमध्ये जायला उशीर झाला तर. आता हा जो एक्झाम्पल तुम्ही दिलेला आहे की त्या महिलेला सर्पदंश झाला आणि ती व्हेंटिलेटरवरती दोन महिने राहिली, तर हा सहा महिने झाले, सहा महिने व्हेंटिलेटरवरती असले, काही काही पेशंटला जीवन पूर्ण जीवन त्यांना व्हेंटिलेटरवरती घालावा लागतो.
सहा महिने सहा महिने.
त्याच्यामुळे ह्याची जाणकारी आम आम्हाला असणं फार महत्त्वाचं आहे की सर्पदंश झाला तर तो कसाही असो, कधी कधी विंचूदंश पण असतो. आता विंचूदंशाला कधी कधी लोक निग्लेक्ट करतात, पण त्याच्यामुळेही साईड इफेक्ट होऊ शकतात आणि त्याचा जो पॉयझन किंवा विष बॉडीमध्ये पसरतो तो पण फार घातक असू शकतो. तर कधीही आपल्याला असं वाटलं की थोडंसंही सस्पिशन आहे आणि आपल्या गावामध्ये सापांची संख्या जास्त आहे, आपण ग्रामीण विभागात राहतोय, तर हा सस्पिशन आपल्या डोक्यामध्ये असायला पाहिजे आणि पटकन प्रायमरी हेल्थ सेंटर किंवा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल किंवा मेजर हॉस्पिटल, मोठे हॉस्पिटल जसे वोक्हार्टसारखे हॉस्पिटल्स आहेत, अशा हॉस्पिटलमध्ये जाऊन तुरंत त्याची ट्रीटमेंट घेणं फार महत्त्वाचं आहे. कारण अशा ह्याच्यात टाईम is मनी. जेवढं तुम्ही वेळ घालवाल तेवढं तुमच्या जीवाला धोका वाढत राहील. तर त्याच्यामुळे माझं एकच अ, सगळ्यांना अ, अ, माझी एक विनंती आहे की कधी आपल्या हातापायाला क- कधी असं चावल्यासारखं वाटलं तर इमिजिएटली हॉस्पिटलमध्ये जाणं फार महत्त्वाचं आहे आणि त्याला अँटी स्नेक वेनम हे घेणं फार महत्त्वाचं आहे. कारण हा अँटी स्नेक वेनम जो जो प- विष असतो बॉडीमध्ये त्याला तो न्यूट्रलाइज करायचा प्रयत्न करतो आणि त्याच्यामुळे अ, सर्पदंश झालेल्या विषाचे जे इफेक्ट्स असतात ते हळूहळू कमी व्हायला लागतात आणि पेशंट बरा होतो. बरेच पेशंट हॉस्पिटलमध्ये प्रायमरी ट्रीटमेंट घेतात, प्रायमरी हेल्थ सेंटर किंवा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल, पण उशिरा पोहोचले तर अँटी स्नेक वेनम घेऊनही त्या लोकांना तेवढा फायदा होत नाही. कारण त्या प- विषाने जेवढे इफेक्ट्स आलेले आहेत, ऑर्गनला डॅमेज झालेलं आहे, तर ते न्यूट्रल लवकर व्हायला जरा वेळ लागतो. तर त्याच्यामुळे त्यांना अतिदक्षता विभागात किंवा I C U किंवा इमर्जन्सीमध्ये केअर घ्यावी लागते. तर ही केअर त्या हॉस्पिटलमध्ये नसेल तर ज्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहे त्या हॉस्पिटल. सर्पदंश हा प्रिव्हेंटेबल प्रॉब्लेम आहे आणि याची जाणीव आपल्याला असणं फार महत्त्वाचं आहे. तुमच्या अ, माध्यमाद्वारे आपण जर ही इन्फॉर्मेशन लोकांपर्यंत पोहोचू शकू तर पुष्कळ लोकांचे जीव वाचवू शकतो. प्रिव्हेन्शन करण्यासाठी आपल्याला स- पूर्ण कपडे घालणं महत्त्वाचं आहे. जुते, चप्पल अ, चप्पल घालण्यापेक्षा जर जुते घातले तर सर्पानी जर पायाला चावलं तरी त्याचा तेवढा इफेक्ट येणार नाही. आणि साप जर चावला तर त्या ठिकाणी आपण जे अ, साप चावलेल्या ठिकाणी अ, आपण त्याला सक करायचा प्रयत्न करतो, त्याला साफ करायचा प्रयत्न करतो, कधी शस्त्रक्रिया क्रिया करायचा प्रयत्न करतो, ते फार घातक ठरू शकतं. तर त्याच्यामुळे आणि कधी कधी लोक त्या साप चावलेल्या ठिकाणी बँडेज पेक्षा ते दोरी बांधतात किंवा टुर्निके लावतात, तर त्याच्यामुळे तो एरिया फार डॅमेज व्हायला लागतो आणि कधी कधी त्या हातापायाला कापा पण कापावं पण लागतं. तर त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं आहे की हे जे आपण जे अ, उपाय करतो अ, आणि अ, अ, विष अ, बाहेर काढण्याचं, तोंडाने बाहेर काढायचा प्रयत्न करतो, तशा क्रिया नका कराव्यात.
जी, धन्यवाद डॉक्टर गुप्ता आणि धन्यवाद डॉक्टर तेंडुलकर. जी आपण बघत आहेत मोहसिन शेख, पत्रकार, raj sandesh. अशाच ताज्या घडामोडीसाठी आपण बघत राहा raj sandesh. अशाच अवेअरनेस किंवा अशाच मुलाखती आपण घेत राहू आपल्यासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा.